कल्पना करा, तुम्ही एखाद्या दाट जंगलात फिरताय. हवा शांत आहे, पक्ष्यांचे आवाज मंद आहेत आणि अचानक तुम्हाला एक अजब वेल दिसते. साधारणशीच दिसणारी, पण तिच्याबद्दल म्हणतात, हिला स्पर्श केला की माणूस वाट हरवतो, भान विसरतो आणि कधी कधी स्वतःलाही ओळखत नाही. ही आहे भुलनवेल. विस्मरण पाडणारी औषधी की अंधश्रद्धेचं मूळ? भुलनवेल ही एक वेलवर्गीय औषधी वनस्पती आहे, जी भारतातील डोंगराळ आदिवासी भागात आढळते. काही भागात हिला भुलवेल, भुलनवेल किंवा अकोर्डी वेल असंही म्हटलं जातं. याची पाने हृदयाच्या आकारासारखी हिरवीगार आणि थोडेसे केसाळी असतात. फुलं लहान आणि फळं लहान हिरवट रंगाची असतात. भुलनवेलचं नाव तिचं गूढ पण दर्शवतं. भुलनवेल म्हणजे भुलणं किंवा विसरणं. काही भागांमध्ये असं मानलं जातं की या वेलीच्या परिसरात गेलं की माणसं वाट चुकतात, स्मृती हरवतात किंवा भान विसरतात. एखादा माणूस जंगलात गेला आणि ही वेल त्याच्या अंगावरून गेली तर तो काही वेळासाठी वेगळ्याच जगात जातो, असंही काहींचं म्हणणं आहे. अर्थात याला कोणताही वैज्ञानिक आधार तर नाही आहे, पण अशा लोककथा या वनस्पतीचं गूढ वाढवतात.